बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर अनिस तर्फे चला व्यसनाला बदनाम करूया कार्यक्रमाचे आयोजन पिंपळनेर येथील कर्मवीर आ मा पाटील विद्यालयात अनिस पिंपळनेर तर्फे चला व्यसनाला बदनाम करूया या अभियानाअंतर्गत अनिस पिंपळनेरचे अध्यक्ष सुरेंद्रराव मराठे, ए बी मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम घेण्यात आला. यात पोस्टर प्रदर्शनाच्या माध्यमातून जागृती करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्राचार्या कुलकर्णी मॅडम या होत्या. प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे यांनी प्रास्ताविक केले, तर प्राध्यापक श्रीमती एम डी माळी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच अनिस महिला साथी छाया वाडेकर यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे यांनी व्यसनमुक्तीची शपथ विद्यार्थ्यांना देण्यात आली. अनिसचे जिल्हा प्रधान सचिव सुभाष जगताप यांनी आभार व्यक्त केले. यावेळी अनिस साथी प्रदीप भांबरे, मनीषा पगार, सतीश देशमुख, श्री बावासर उपस्थित होते.
झालेली बघितलेले आहे आणि काही दिवसानंतर त्याला त्याचं त्या अतिशय दारूच्या सेवनामुळे त्याचं लिव्हर खराब होतं आणि त्याचं पोट फुगून येतो, पोटात पाणी निर्माण होतं, त्याला हृदयविकार, डायबिटीस सारखे आजार जडवतात आणि त्याच्यातून तो मुलाबाळांचं शिक्षण वगैरे चालू असतानाच अर्ध्यावरती हे जग सोडून जातो. तो सोडून गेल्यानंतर कुटुंबाचा आधार चालला जातो आणि अशा वेळेला त्या मुलांवरती, छोट्या छोट्या लहान लहान मुलांवरती जबाबदारी येते. ती जबाबदारी आपल्या आईला मदत करण्यासाठी त्यांना छोटे मोठे काम धंदे करावे लागतात, शिक्षणावरती त्याचा परिणाम होतो आणि अशा प्रकारे त्या कुटुंबाची वाताहत होत असते. अशा प्रकारचे हे व्यसन आहे. दुसरं व्यसन जे आहे त्याच्यामध्ये तंबाखू, गुटखा असेल, तंबाखू सेवन असेल, दारू, सिगारेट, विडी हे असे काही जे आहेत याचे सुद्धा.
आता भविष्यात तुम्ही देखील वयाने मोठे होत आहात. सगळेजण टीनेजमध्ये आता टीनेजमध्ये तुमचं प्रत्यारोपण झालेलं आहे, तुमची पायरोपणी सुरू झालेली आहे. तुमच्या बऱ्याच जणांच्या वयाच्या मागे तीन शब्द लागलेला आहेत, काही ट्वेल्व इयरचे आहेत, काही थर्टीनचे असतील किंवा काही पुढे सरकतील. आणि तुमची जी काही अवस्था आहे ती पौगंड अवस्था आहे, तेव्हा कसे होते, सहावीत तुम्ही कसे दिसत होतात, सातवीत कसे दिसत होतात, आठवीत कसे दिसत आहात आणि तुम्हाला स्वतःला जाणवायला लागलेले आहे, झालेले आहेत. आणि मग तुमच्या या वयोगटामध्ये आपल्याला काय वाटतं ते बऱ्याचदा आपले मित्रमैत्रिणी जी काही कामं करत असतात ती चुकीची जरी असली तरी आपल्याला ते मित्रमैत्रिणी आवडत असतात, ते आवडत असतात. आणि त्याच्यामुळे आपण काय करतो की पालक असतील, शाळेमध्ये असणारे शिक्षक असतील, तुमच्यापेक्षा मोठे बहीण भाऊ असतील, हे सगळे तुम्हाला काही गोष्टी चुकीच्या असल्या तर सांगतात की अरे हे काही.
आज तुम्ही एवढे शिक्षक असून सुद्धा बोलताय, हे सुद्धा व्यसनच आहे, हे सुद्धा तुम्ही टाळायला पाहिजे.
व्यसन एका अशी गोष्ट आहे ज्यामुळे आपले सारे जीवन नष्ट होत व्यसन दीन होतं. त्यांच्या परिवारासोबत सुद्धा ओझे बनून जातो. दारू, सिगारेट, गुटखा, गांजा, ब्राऊन शुगर अशा अनेक पदार्थांचा सेवन करून लोक व्यसन करतात. आरोग्यासाठी हानिकारक आहे. दारू पिऊन गाडी चालवतात, अपघात करतात आणि पत्नी घरात आपल्या पत्नीला मारहाण करतात या ठिकाणी पाहायला मिळतं. एका सर्वेनुसार गरिबी रेषेखाली पाहिलं तर व्यसनमधील झालेले आहे. घरात.
आईवडिलांना फार त्रास होतो, याची काळजी तुम्ही तरुण मुलांनी दोन हजार चोवीस आहे, तुम्ही सर्वांनी निर्व्यसनी राहायचं, शेजाऱ्याला व्यसनी होऊ द्यायचं नाही. कोणी विद्यार्थी असेल त्या संदर्भात जर कोणी एखादा विद्यार्थी काही व्यसन करत असेल, आपल्या शाळेतील शिक्षकांना वेळीच त्याची माहिती दिली पाहिजे. सर हा मुलगा गुटखा खातो, हा बिडी पितो, असं जे जे असेल ते सांगणं महत्वाचं आहे. आणि या ठिकाणी आमच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीला आज नवीन वर्षाला आम्ही व्यसनाला बदनाम करूया या निमित्ताने हा कार्यक्रम आपल्या शाळेत घेतला. या विद्यालयाने आमच्या कार्यक्रमासाठी हा हॉल उपलब्ध करून दिला, म्हणून या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व संचालकांचे, त्याचप्रमाणे या ठिकाणी प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक वृंद यांचा देखील मी आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही जे विद्यार्थी आहेत, तुमच्या शाळेचा एक तास बुडून आमच्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला, पण तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या
व समाजाच्या कल्याणासाठी अशी शपथ घेतो की मी तंबाखू, दारू, अंमली पदार्थ इत्यादी कोणत्याही मादक द्रव्याचे सेवन करणार नाही, त्यांची जाहिरात अगर वापर करणार नाही. मित्रांना, नातेवाईकांना अथवा इतर व्यक्तींना माझ्या कौटुंबिक सामाजिक समारंभात मादक पदार्थ देणार नाही. मादक पदार्थाच्या आहारी गेलेल्यांना व्यसनमुक्त होण्यासाठी मी मदत करेन. व्यसनमुक्त समाज माझे ध्येय असून मी त्यासाठी मनापासून प्रयत्न करीन. म्हणा, विवेकाचा आवाज बुलंद करूया.
विवेकाचा आवाज बुलंद करूया.
तमाम माळी समाज बांधवांसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर. माळी समाजाच्या आग्रहास्तव संत सावतामाळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक यांच्या वतीनं वधूवर परिचय भव्य मेळाव्याचं आयोजन रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे करण्यात आलंय. सकाळी अकरा ते पाच या वेळेत माळी मंगल कार्यालय, ट्रॅक्टर सेंटर मागे, द्वारका, मुंबई आग्रा रोड, नाशिक या ठिकाणी संपन्न होणार आहे. या मेळाव्यात डॉक्टर, इंजिनियर तसेच सर्व शिक्षण क्षेत्रातील वधूवर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून उपस्थित राहणार आहे. मेळाव्यात प्रथम वधूवर तसेच घटस्फोटी, विधुर, विधवा यांना प्राधान्य देण्यात येईल, तर अपंग वधूवरांची होणार मोफत नोंदणी. या मेळाव्यात येताना वधूवरांचा चार बाय सहा साईजचा फोटो आणणे आवश्यक. मेळाव्यासाठी पाचशे रुपये इतकी नोंदणी फी, तर मेळाव्यात वधूवरांची नोंदणी देखील केली जाईल. मेळाव्यात संपर्कासाठी स्वतंत्र कक्ष करण्यात आलेला आहे. या मेळाव्यात अल्पाहारासाठी स्वतंत्र कक्षाची व्यवस्था असणार आहे. मेळाव्यात महत्त्वाची टीप व सूचना, वधूवरांना सोबत आणणं आवश्यक आहे. तसेच वधूवर पालकांनाच या मेळाव्यात प्रवेश दिला जाईल. मेळाव्याचे आयोजन संत सावतामाळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक यांच्या वतीनं करण्यात आलंय. या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन अध्यक्षा सौ शोभा मोटकरी, सेक्रेटरी मंगला जाधव, मीनानाथ सोनवणे, गजानन कानडे, निलिमाताई सोनवणे, साहेबराज जाधव, अशोक नगरे, मंडळाचे कार्याध्यक्ष शंकरराव मोटकरी यांनी केलंय. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांकावर संपर्क साधा नव्याण्णव सत्तर अठरा बत्तीस पंधरा किंवा नव्याण्णव एकवीस ब्याण्णव शहाण्णव पासष्ट किंवा त्र्याऐंशी आठशे अठ्ठावन्न सहाशे एक.
आपली बातमी आपल्या हातात.
धन्यवाद.
चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.